नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, यावर्षी जो आहे ना मिरचीचा बोलबाला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. त्यातीलच आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, न स्किप करता बघा, कारण खूप अप्रतिम असा अनुभव तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. कारण या ठिकाणी हे जो प्लॉट आपण बघतोय ना, तर या ठिकाणी आता सध्या आपण पाहू शकतोय तिसऱ्या तोडणी यांची सुरू आहे. पण ही तोडणी किती निघणार आहे याचा जेव्हा तुम्ही आकडा बघाल ना, तर त्यावेळेस तुमचाही तुमचा स्वतःवरती विश्वास राहणार नाही. म्हणून ही तोडणी किती निघाली, पहिली किती निघाली, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण ह्या शेतकऱ्यांचे अनुभव एवढे अप्रतिम आहेत की ऐकल्यानंतरच तुम्हाला कळेल की काय जलवा या प्लॉटचा राहिलेला आहे. तर चला आपण शेतकऱ्यांचे अनुभव जास्त वेळ न घेता या दादा पुढे. नमस्कार, नाव सांगा तुमचं पूर्ण,
नमस्कार. समाधान ज्ञानेश्वर सोनवणे,
तुमचं नाव, गाव, ॲड्रेस.
राणा खंडाळा, तालुका भोकर, जिल्हा जालना.
आता मला सांगा, हा जो आपला प्लॉट आहे हा किती एकर प्लॉट आहे?
दोन एकर क्षेत्र आहे.
हे दोन एकर क्षेत्र आहे. आणि लागवड कधीची आहे?
अ, एक मेची.
एक मे लागवड आहे. आज जवळपास सहा ऑगस्ट आहे शेतकरी बांधवांनो, म्हणजे जवळपास यांच्या प्लॉटला नव्वद ते शहाण्णव दिवसाचा कालावधी हा पूर्ण झालेला आहे, बरोबर ना?
हो.
तर ह्या नव्वद ते शहाण्णव दिवसाच्या कालावधीमध्ये आजपर्यंत जे काही तोडे झाले हे कशा पद्धतीने राहिलेले?
आता सर आपला तिसरा तोडा चालू आहे.
तिसरा तोडा. या सगळ्या गोष्टी विचारण्याअगोदर एक सांगा मला अगोदर की ही जी व्हरायटी ही कोणती आहे टोटल?
हे तलवार नाही, ही आठ हजार कलम तलवारची आहे आणि आठ हजार कलम लालपरी.
अच्छा, म्हणजे एक एक यांचं दोन एकर क्षेत्र आहे. दोन एकर क्षेत्रामध्ये एक एकर यांचं तलवारचं क्षेत्र आणि एक एकर यांचा लालपरीचं क्षेत्र, असे दोन क्षेत्र या म्हणजे एका क्षेत्रामध्ये दोन व्हरायटी यांनी लागवड केलेली आहे, बरोबर?
हो
आता मला एक सांगा, जो आपला हात आता तुम्ही जी ट्रीटमेंट घेतली मिशन समृद्धी अंतर्गत, याचा संबंध तुमचा कसा आला आमच्यासोबत?
सर, आता एक तर मागच्या वर्षीपासून तुम्ही आमच्यासोबत, जेमतेम मागच्या वर्षी आपल्याला लेट जो जेमतेम ऑगस्टमध्ये आपण तुमच्याकडे आलतो.
अच्छा, म्हणजे प्लॉट जेव्हा शेवटी शेवटी खराब होतात त्यावेळी त्या कंडिशनमध्ये आपली भेट झाली होती, खराब झालं त्यावेळेस आपली ओळख झालेली होती आणि त्यावेळेस आपण मागच्या वर्षी ट्रीटमेंट केलेली होती, तर त्या ट्रीटमेंटचा फायदा झाला होता?
खराब खराब व्हायला लागला तेव्हा जवळपास सत सत्तर टक्के प्लॉट खराब झाला. हो, त्यावर्षी ट्रीटमेंटचा फायदा झाल्यामुळे आज मी तुमच्याकडं तुमच्यासोबत आहे.
हां, अच्छा. बघा शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी जेव्हा यांचा सत्तर टक्के प्लॉट खराब झाला त्याच्यानंतर यांची ओळख झाली आणि त्यानंतर यांना ट्रीटमेंट दिली. आता उपटून फेकणार सर तुम्ही काही सांगत असाल तर सांगा, अशा कंडिशनमध्ये मी त्यांना ट्रीटमेंट दिली होती. त्याचा फायदा झाल्यानंतर यावर्षी यांनी सुरुवातीपासूनच मिरची लागवड करण्याचं नियोजन हे केलं होतं मिशन समृद्धी अंतर्गत. सर, आपण जशी मशागत केलेली आहे तिथपासून सुरुवात केली होती यंदा मशागतीपासून.
मशागत बसून
आणि सुरुवातीला आपण शेतकऱ्यांना जेव्हा आपण नर्सरीमधून रोप आणतो तेव्हा त्याचं रोप कट करायला, म्हणजे खालची जी मुळी आहे ट्रेमधली ती सुद्धा कट करायला लावतो, तर ते पण केलं होतं आपण यंदा.
हा कट करायला लागली, केलं गेलं
काय फरक वाटतो बरं यावर्षी?
सर. आता जर आपण जर झाडाचं पाहिलं समजा, झाड एकदम फ्रेश आहे आताची कंडिशन, तिसरा तोडा असताना आणि आता बाकी शेजारचे प्लॉट आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के प्लॉट खराब झाले.
अच्छा, हम्म हम्म म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी मुळी तोडलीच नाही त्या शेतकऱ्यांचे आजपर्यंत साठ सत्तर टक्के प्लॉट खराब झाले आणि आज आपला हा जो प्लॉट आहे अजून बी पण चांगल्या सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हां, खराब झाले.
हा फायदा आपल्याला त्या मुळी कट करण्याचा दिसतोय.
मुळी कट करा.
जी मशागत मी तुम्हाला सांगितली होती की नांगरणी करायची आहे, नांगरणी केल्यानंतर रोटावेटर करायचं नाही आहे, पण जर रोटावेटर करत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कल्टिवेटर करून घ्यायचं आहे, नंतर बेड पाडायचे, तर त्याचा काय फायदा वाटतोय आज?
हां, कल्टिवेटर जे आपलं बेड आहे ना, रोटे केल्यानंतर ते बेड राहणार ना, ते दबणार.
बरोबर
कल्टिवेटर केल्यानंतर तेवढी पोकळी भेटणार त्याला, म्हणजे ऑक्सिजन घ्यायला त्याला स- जागा भेटणार.
बरोबर, जागा भेटणार. तर ते जे सांगितलं होतं तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा वाटतोय आज?
हो,
म्हणजे आज त्याच्यामुळे पण प्लॉट चांगला राहू शकतो आपला.
शंभर टक्के.
बघा, मे महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती तेव्हा आपल्याला या महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पाहायला भेटला, त्याचे काही दुष्परिणाम प्लॉटवरती?
भरपूर. सर, आता पहिल्यांदा तर जो जमतेम पंधरा दिवस प्लॉट वावर दिवस वाटला नाही.
अच्छा अच्छा
पंधरा दिवस म्हणजे वावरात मिरची आहे म्हणून उपलाच तयारी झाली, कारण की सरांनी सांगितलं तर मुळी खुडाची, मुळी खुडली.
अच्छा, हां
सरांना आपल्याला ग यंदा गलत मार्गदर्शन केलं, पण गलती आपली असल्यामुळे काय झालं, प्लॉटवर पाणी जमतेम पहिल्यापासून पाणी चालू झालं.
हां हां,
लागवड झाली, तीन दिवसात पाणी चालू झालं, त्याची ग्रोथ तयार झाली नाही.
बरोबर
जी मुळी राहती ती मुळी डेव्हलपमेंट झाली नाही.
बरोबर, म्हणजे
मग त्याच्यानंतर बी रानामध्ये हे रान आहे ना, आपण आता इथपर्यंत उभं आहे, इथपर्यंत पाणी साचलेलं आहे.
हां हां, अच्छा अच्छा, म्हणजे मिरची जेव्हा लागवड केली होती तेव्हा असे म्हणजे ग्रोथ करत नव्हती, डेव्हलप होत नव्हती, जी मुळी कट केली त्याच्यामुळे असं वाटत होतं की आपण खूप मोठ्या लॉसमध्ये गेलोय किंवा प्लॉट डेव्हलप होणार नाही अशी कंडिशन.
जमतेम मिरचीवरून पाणी होतं नाही. हा हा पाऊस
त्यातल्या त्यात वरून पाऊस, पाऊसही एवढा की त्या रोपाच्या वर पाणी.
वरच पाऊस
बघा शेतकरी बांधवांनो, दादा इकडे एक नजर टाका, हा आपण डाबामध्ये उभे आहे सध्या. बघा हे डाबामध्ये पूर्ण एक नजर टाका एकदा. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा यांचा पूर्ण हा खालचा भाग आहे ज्या ठिकाणी डाब आहे आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहे, दादा इकडे करा थोडंसं. हे बघा या ठिकाणी हे डाब आहे, खाली करा. हे बघा या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभे या ठिकाणी पूर्णपणे यांची जमीन ही पूर्णपणे माती धरते.
पलीकडे साईडला बघा.
तुमच्या मागं पण दाखवा. हे बघा या ठिकाणी पूर्ण यांची जमीन जी आहे ती पाणी धरून ठेवते. अजूनही आपण या ठिकाणी शेवाळलेलं बघू शकतो, म्हणजे अजूनही सध्या या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि थोडीशी आजूबाजूला पण एक राऊंड मारा साहेब. आजूबाजूला बघा पूर्ण घाटमातीची जमीन आहे, म्हणजे डोंगराळ भाग आहे हा. आणि ह्या डोंगराळ भागामध्ये आपण पाहू शकतो की पाणी खूप लवकर धरून ठेवलं जातं, या दगडामध्ये पाणी खूप लवकर धरून ठेवलं जातं.
हा
तर त्याचा काही दुष्परिणाम वाटला का सुरुवातीला?
सुरुवात हो
त्याच्यानंतर जे असं वाटलं की यावर्षी आपलं काही बजेट बसत नाही, कारण ज्या लोकांनी मल्चिंग पेपर टाकलेला होता, ज्या लोकांनी मुळी खोडलेली नव्हती त्यांचे प्लॉट चांगले दिसत होते.
नाही, जो त्या पिरियडला आपला जो प्लॉट नेमका शेंडा काढला त्यानं काय त्याला सिलगाला शिलागले होते.
अच्छा, म्हणजे कोरपने कोरपने हा शिलकली होती आणि कोरपने निघायला सुरुवात झाली होती.
त्या पिरियडला आजूबाजूच्या प्लॉटला डायरेक्ट फुलं लागले या स्टेजला.
म्हणजे आपले नेमके शेंडे फोडायला लागली, म्हणजे एक एकाच दिवसाची लागवड होती का त्यांच्या आणि तुमची?
हा जेमतेम.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचा जो शेजारचा प्लॉट आहे त्यांनी आणि यांनी प्लॉट सारखा लावलेला होता. त्यातल्या त्यात काही दिवसानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर त्यांनी शेंडे पण फोडले, फुलांची स्टेज पण सुरू झाली, पण यांची नेमके त्या ठिकाणी कुठेतरी शेंडे मारायला अंकुर काढायला लागले होते वरती.
अंकुर काढायला लागले.
आणि तेव्हा असं वाटत होतं की आता आपण कुठेतरी फेल झालेलो आहे.
हा प्लॉट म्हणजे उपाटण्यास
विश्वास डगमगला होता कुठेतरी,
कारण सर, एक तर एवढं मोठा खर्च केल्यास नंतर मनाला बी एक शंका तयार होती ना.
हा की मग एवढा खर्च केला आता तो निघतो की नाही निघत, हे काय होईल की नाही.
निघणार नाही. हो.
पण जो विश्वास मी नंतर दिला की टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, तुमचा प्लॉट हा डेव्हलप होईल, चांगला होईल, तेव्हा विश्वास वाटला होता का असा?
नव्हतं बसला सर.
तेव्हा पण नव्हता बसला. काऊन की दुसऱ्यांचा चांगला दिसेल माझा खराब दिसेल तरी एखादा माणूस येऊन सांत्वना देतोय, फक्त सांत्वना दिल्यासारखीच बाब ती होती त्यावेळेस, बरोबर आहे ना सर?
हां हां, ते मनाला आधार दिल्यासारखा.
त्यांचे एक तोडे शिल्लक झाले, त्यांचे तोडे किती शिल्लक झाले?
काय म्हणलं सर? एक एक थोडंसं कमी.
म्हणजे तुम ते तुमच्या एक तोड्याने शिल्लक चाललंय आणि तुम्ही एक तोड्याने कमी चाललाय.
चौथा तोडा मागं
पण आता जी कंडिशन आहे तुमच्या तिसऱ्या तोड्याला जी कंडिशन आहे, त्यांचे प्लॉट कसे आहेत आणि तुमचा कसा आहे?
जेमतेम चाळीस टक्केच्या आसपास,
त्यांचे प्लॉट खराब झाले आणि आपला
अजून नव्वद टक्के धरून क्लिअर आहे.
नव्वद टक्के आपला प्लॉट क्लिअर आहे अजून सुद्धा. त्यांचे प्लॉट आपल्यापेक्षा जास्त खराब झालेत. बरं, आता असं त्यांचा प्लॉट पाहून काय वाटतं, त्यांचे तोडे जास्त निघतील का आपले तोडे जास्त निघतील?
एक विश्वास असा वाटतो की आता भुरी जर नाही आली, भुरी डावणी काम चालते, तर त्याच्यानंतर आपले प्लॉट शेवटपर्यंत बी चालू शकतो.
हा, तर आता जी कंडिशन पाहून सांगा की जास्त निघेल का कमी निघेल?
जादा नाही,
जास्त निघायला पाहिजे. बघा शेतकरी बांधवांनो, कुठेतरी विश्वास डगमगला होता, पण त्या विश्वासाला कुठेतरी आम्ही त्यांना सांत्वना दिली आणि ट्रीटमेंट पूर्ण करण्याला सांगितले. त्याच्यानंतर त्यांनी तरी विश्वास ठेवला आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत ट्रीटमेंट केली. तर जेव्हा आपला हाताळणीचा तोडा निघाला होता तर तुमचा किती निघाला आणि जे शेजारी होते त्यांचा किती निघाला?
पाच क्विंटल
म्हणजे नाव घेत नाही सध्या, पण ठीक आहे, आपण कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण एक अंदाज सांगा.
जेमतेम सतरा क्विंटल.
सतरा क्विंटलचा निघाला, तेव्हा बी विश्वास कुठे डगमगला असेल की पाच कुठं सतरा कुठं, असंच ना.
हो, मग डगमगा.
मग आता एक मला सांगा, जेव्हा तुमचा तोडा निघाला सेकंड टाइम, पाच वरून सेकंड टाइम जेव्हा तोडा तोडायचा होता, पहिला तोडा म्हणजे हाताळणी झाल्यानंतर पहिला तोडा, तो किती निघेल, काय अंदाज होता?
हां, दुसरा दुसरा तोडा ना. हां,
नाही, हाताने पाच क्विंटलची झाली ना, मग दुसरा तोडा किती निघायला पाहिजे, तुमची अपेक्षा काय होती?
एकावन्न क्विंटलचा नंतर वीस पंचवीस
वीस पंचवीस. निघाला किती?
एकावन्न क्विंटल.
एकावन्न क्विंटलचा तोडा. आणि आता सध्या किती तोडा चालू आहे आपला?
तिसरा आता एक अंदाज ऐंशी, सत्तर ते ऐंशी.
आता किती निघेल? ऐंशी, ऐंशीच्या पुढे सात तोडा जाईल आपला. बघा शेतकरी बांधवांनो, ही आहे जलवा. बघा जलवा मला तर सांगायचा होता, यांनी पहिले हाताळणीचा तोडा तोडला शेतकरी बांधवांनो फक्त पाच क्विंटल. किती एकरामध्ये? दोन एकरामध्ये पाच क्विंटलचा तोडला. त्याच्यानंतर जो दुसरा तोडायचा होता त्यांना अपेक्षा होती आता पाचवरून जाऊन जाऊन किती जाणार आपण, वीस पंचवीस तीस पर्यंत जाणार. पण दुसरा तोडा निघाला त्यांचा सरसगट एकावन्न क्विंटलचा. त्यावेळेस भाव काय होता साहेब?
पहिल्या तोड्याला पाच हजार.
पाच हजार रुपये.
हां, की आपल्याला सत्तरचा भेटला की त्र्याऐंशीचा भेटला की साठचा भेटला की पासष्टचा,
आणि दुसऱ्या तोड्याला म्हणजे इन अँड ॲव्हरेज आपण तिथं सत सत्तरपर्यंत पोहोचलो, पासष्टपर्यंत समजा.
पासष्टपर्यंत.
तर दुसऱ्या तोड्याला पण चांगला भाव भेटला, जो एकावन्न क्विंटल निघाला होता तो.
दुसरा तोडा हां
आणि आता जो तोडा आहे हा जवळपास आपला सत्तर ते ऐंशी तुम्ही तुमच्या सांगण्यानुसार तर हे तुम्ही कसा अंदाज लावला की सत्तर ऐंशी निघेल?
आता सर एक बेड आहे ना, एक क्विंटल वीस किलोचा निघेल.
हा बघा शेतकरी बांधवांनो, थोडंसं इकडे बघा, त्या मक्कापासून आपण बघू शकतो ते यांच्या पाठीमागे इकडे, तर इथपर्यंत एक बेड आहे. तर या एक बेडला किती माल निघतो सर?
एक क्विंटल वीस किलो.
एक क्विंटल वीस किलो माल निघतो सरासरी. तर चौऱ्याहत्तर बेड आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही एक अंदाज लावा की सत्तर ते हा एका क्विंटलचा एक पकडा तर चौऱ्याहत्तर क्विंटल म्हणजे चौऱ्याहत्तर बेड तर चौऱ्याहत्तर म्हणजे चौऱ्याहत्तर क्विंटल म्हणजे
चौऱ्याहत्तर बेड आहे. एका क्विंटलचाच बेड पकडला. हां,
क्विंटल.
सात सातशे चाळीस समथिंग एवढा थोडा तुमचा निघतोय आता सध्या. म्हणजे बरोबर सत्तर ऐंशीच्या बरोबर तुम्ही तो अंदाज पकडलेला, थोडं कमी जास्त जरी पकडला सत्तर जास्त झाला तर ऐंशी पर्यंत असा अंदाज तुम्ही बरोबर लावलेला आहे.
ऐंशी ऐंशीच्या मोहर बी जाऊ शकतो.
म्हणजे आतापर्यंत हा एक बेड एका दिवसात तोडणं होतो का?
नाही,
किती होतो एका दिवसात तोडून?
सकाळपासून इथपर्यंत आले.
तुमचे मजूर किती आहेत?
आता चौदा जण
बघा शेतकरी बांधवांनो, अजूनही चौदा मजूर यांचा तोडा तोडत आहेत. मागे आपण बघू शकतो अजून सध्या संध्याकाळची वेळ होते, मजूर तोडा तोडत आहेत आणि आतापर्यंतचा जो तोडा निघाला तो गेला पण वाटतंय, विकायला गेलाय.
गेला मार्केट. हा,
आता जो काही निघाला हा दुसऱ्या दिवशी विकला जाईल. पण आताच्या कंडिशनमध्ये आपण बघू शकतो, आता आपण जो तोडा तोडणं सुरू आहे, का बरं बेड तोड म्हणजे इथपर्यंत येत नाहीत मजूर, ते आपण बघूयात. तर बघा या इकडे पुढे या सर इकडून या, हे बघा या सर इकडे या पुढे या, हे दाखवा जवळून दाखवा. हे बघा यांचा तोडा, हे माल बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे इकडे बघा पुढे अजून,
हे पाण्यातलं डाबे वरती बघा,
हे बघा इकडे बघा. बरं हा जो आहे आपण या ठिकाणी हे डाबाचा भाग आहे, ज्या ठिकाणी पिवळेपणा वगैरे ह्या त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण आज जर आपण पुढे अजून आलो इकडे चांगल्या भागामध्ये, तर इकडचा माल बघा थोडासा शेतकरी बांधवांना, हे बघा ही खालची फांदी आहे, या खालच्या फांदीला ही सोडली तर ही वरची फांदी, ही सोडली तर याच्या वरची फांदी आपण या ठिकाणी बघू शकतो.
वरती बघा.
अशा पद्धतीने हे बघा हा पूर्ण माल बघा इकडे, हाच नाही तर इकडे पण बघा, हे बघा म्हणजे एक सारखा माल यांच्या प्लॉटला लागलेला आहे. बघा बरं इकडनंच नाहीये ते इकडनं सुद्धा बघा,
इकडला बघून घ्या तुम्ही, म्हणजे एखादा बेड पाहून ठेवलाय काय करून इकडला पाहून घ्या.
हे बघा. हा असंच काही नाही की इकडचंच बेड नाहीये, तुम्ही कोणताही बेड, आता हा तिसरा बेड आपण या ठिकाणी बघू राहिलो, हे बघा इकडे तसाच माल आहे. अजून थोडंसं पुढे या सर,
इकडे समोर समोर जाता माल
इकडे बघा अजून वर करा, इकडेही तसाच माल तुम्हाला पाहायला मिळेल. हा चौथा बेड आपण बघू राहिलो, पुन्हा अजून थोडंसं वर या, हे बघा इकडे सुद्धा आपण माल पाहू शकतो. हे बघा, हे बघा हे मजूर या ठिकाणी तोडत आहेत, यांच्याकडे दाखवा पुढे. हे जे माल तोडला जातोय तर ह्या मालाची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता या ठिकाणी. हे बघा इथं, आणि हे बघा हे याच्यामध्ये पण दाखवून द्या,
एका फांदीस माल आहे, एका फांदीस माल आहे.
याच्यामध्ये पण दाखवा. अशा पद्धतीचा हा माल या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे यांचा हा तिसऱ्या तोडीचा माल आहे. आपल्याला ठिकाणी या सगळ्या गोष्टी या इकडे पुढे या.
इकडे साहेब पुढे. आता एक मला सांगा, या तीन तोड्यानंतर आता सध्या आपल्या प्लॉटची कंडिशन म्हणजे जो चुरडा मुरडा व्हायरस आपण म्हणतो तो किती दिसतो सध्या पूर्ण प्लॉटमध्ये?
पाच टक्के.
एकदा पूर्ण प्लॉटवर नजर टाका साहेब. बघा या ठिकाणी पूर्ण प्लॉट बघा यांचा, तुम्हाला आखडलेला पण या ठिकाणी कमी दिसतोय अधिक दिसतोय तुम्ही स्वतःहून सांगा. झाडाची ग्रोथ आहे, हाईट आहे, क्वालिटी आहे, फुलांची संख्या आहे, मालाची संख्या आहे, ही कशा पद्धतीने दिसते थोडंसं कमेंट करून सांगा. म्हणजे या पूर्ण प्लॉटमध्ये या तीन महिन्याच्या म्हणजे जवळपास शहाण्णव दिवसाच्या कालावधीमध्ये यांचा प्लॉटमध्ये फक्त दहा टक्के प्लॉट हा खराब होतोय आणि तोही कुठे तर तो डाबामध्ये जो आपण खालून बघू शकतो. आणि जर आपण इकडे वरती बघितलं तर नगण्य असं याचं प्रमाण आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. तर मला एक सांगा, लोक यावर्षी चुरडामुरड्याने परेशान आहेत, अजूनही तुमच्या गावामध्ये प्लॉट आहे मिरचीचे, त्याच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो आता सध्या?
हां, भरपूर आहे. सध्याच घडीला पन्नास टक्के प्लॉट आमच्याकडे खराब झालेला आहे.
पन्नास टक्के प्लॉट खराब झाले, त्यापैकी आपला प्लॉट अजून सध्या चांगला आहे.
सेफ आहे.
अं, काही लोकांनी बघितलं, विचारलं, त्यांचे अनुभव तुम्हाला विचारले कसे काय राहिले, मग ट्रीटमेंटचा फायदा होतो की औषधांचा फायदा होतो सर?
भरपूर झालेलं आहे. हां, हो. पहिली गोष्ट ट्रीटमेंटचा फायदा आहे, दुसरी गोष्ट औषधाचा
ट्रीटमेंटचा फायदा आहे, औषधांचा फायदा आहे. तर जे मार्गदर्शन तुम्हाला झालं ते मार्गदर्शन योग्य होतं, त्याच्यामुळे आज आपण या स्टेजपर्यंत पोहोचू शकलो.
योग्य आहे. हो.
आणि जर समजा ट्रीटमेंट नसती चालू, तुम्ही तर रासायनिकही केलं, काही जैविकही केलं, पण काय वाटतं की सर आपण जो मागच्या वर्षी खर्च केला तो आणि आज जो खर्च झाला हा, तर त्याच्यामध्ये तफावत दिसते की नाही दिसत?
मागच्या वर्षीचा आणि ह्या तुलनेमध्ये जर आपण जर फरक रासायनिक जर केला आपण तर शंभर टक्के म्हणजे जेमतेम शंभर रुपये आपल्याला लागणार आहे.
हां
त्याच ठिकाणी आपण जर जैविक जर केलं तर पन्नास रुपये लागणार.
हम्म. सर जैविकमुळे आज फायदा होतोय असं वाटतंय तुम्हाला, की काही लोक म्हणतात सर जैविकचे रिझल्ट नाही आहेत?
हां, जैविकचे रिझल्ट सर तुम्हाला आता बी दाखवले असते, थोडं जर वल्ल वल्ल जर राहणार असतं तर त्याच्यामध्ये सुदृढ आहे,
हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे जेव्हा तुम्हाला अजून गांडूळ सुद्धा दिसत आहेत, बरं गांडूळ असले तर जेवढी जमीन नरम तेवढ्या मुळ्यांची ग्रोथ चांगली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
भुसभुशीत.
तर जैविकचा तो एक फायदा आहे आणि झाडाची रेजिस्टन्स पॉवर वाढते, तर त्याच्यामुळे हे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे.
दुसरी गोष्ट सर, आता ही बेड आपण काल तीन घंटे मोटर राहिलेले आहे, तीन ते चार घंटे.
अच्छा अच्छा, बरोबर आहे.
आता बी कोरडा बेड आहे.
अजूनही कोरडे बेड आपले आहेत, म्हणजे एवढी पाण्याची सत्य नितांत गरज आपल्या प्लॉटला आहे, तरी सुद्धा प्लॉट एवढा तग धरून आहे. बरं, फुलांची सेटिंग तीन तोडे झाले आता सध्या, तरी फुलांची सेटिंग बिघडली आहे का?
नाही
किंवा जी भुरी डावणी म्हणतोय आतापर्यंत ती आपल्या प्लॉटवर दिसते?
नाही,
बरं, किती टक्के रासायनिक आणि किती टक्के जैविक आपण केलं?
जैविक जेमतेम सत्तर टक्के,
सत्तर टक्केपर्यंत जैविक केलं यावर्षी आणि तीस टक्के आपण रासायनिक केलं.
रासायनिक
मग ते जैविकचा जास्त फायदा वाटला की रासायनिकचा?
दोन्हीचा दोन्हीचा
दोन्हीचा पण, जो ज्याचा योग्य वेळी योग्य केलं तर त्याचा फायदा पण झाला आणि खर्च पण बचत झाला.
फायदा झाला, बचत झाली.
तुम्हाला सर्व्हिस कोणी दिली?
गजूबनी.
गजानन वाघ सरांनी तुम्हाला सर्व्हिस दिली. आता आपण त्यांचं पण थोडंसं मनोगत घेऊयात. या वाघ वाघ साहेब इकडे.
वाघ साहेब नमस्कार, सांगा तुमचा पूर्ण परिचय.
नमस्कार, मी गजानन वाघ, तळणी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट.
मला एक सांगा, जेव्हा तुम्हाला हे मागच्या वर्षीपासून मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेताय तुम्ही, माझे सहकारी, मी जेव्हा तुम्हाला यांच्या प्लॉटवर पाठवलं तेव्हा यांच्या प्लॉटची कंडिशन काय होती?
तेव्हा मी आलो तेव्हा मला असं वाटत होतं की ह्या प्लॉटला माल निघतच नाही आहे.
अच्छा.
माल निघत तर सोडा, पण जे झाडं बघितले मी, बाकीच्या ज्या शेजारी पाजारचे जे जे झाडं बघितले मी, तर त्याच्या तुलनेमध्ये हे पन्नास टक्क्यामध्ये सुद्धा नव्हते.
अच्छा.
आणि यायला भरोसा नव्हता येत की आपण मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट ट्रीटमेंट चालू आहे आपली आणि याचा आपल्याला फायदा होईल म्हणून.
अच्छा, बरोबर.
पण मी ज्यावेळेस त्याला वारंवार सांगत राहिलो की तुमचा माल काढ निघल, माल चांगला निघल, भरोसा ठेवा आणि सातत्य चालू ठेवा, तर त्यानं भरोसा ठेवला आणि सातत्य चालू ठेवलं आणि जी ट्रीटमेंट सांगितली ती ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली आणि त्याला सर्व्हिस चांगली दिली गेली.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा आज जवळपास शंभर टक्क्यामध्ये त्याचा फायदा झाला.
आतापर्यंत किती फवारणी यांनी काढल्या?
आतापर्यंत मी जेव्हा जेव्हा जेव्हापासून आलो त्याच्याकडं तर त्याची तिसरी फवारणी दिली मी त्याला.
तिसरी ते चौथी फवारणी आपली आहे.
हां, माझ्या अगोदर त्यानं एक दोन घेतले असेल, पण मी जेव्हापासून आलो तेव्हापासून त्याची समजा तिसरी चौथी फवारणी चालू आहे आता.
यांनी तुम्हाला योग्य वेळेवर सर्व्हिस दिली?
एक वेळेस.
बरं, ते योग्य वेळेवर जेव्हा पाहिजे तेव्हा सर्व्हिस दिली, जेव्हा पाहिजे तेव्हा औषधी पुरवल्या, तर त्याच्यामुळे आज तुमचा प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप झाला आहे.
हो. हो,
तर सर्व्हिसचा किती मोठा रोल आहे काय वाटते तुम्हाला?
शंभर टक्के.
म्हणजे सर्व्हिस पाहिजे भेटण्यासाठी एक तर काही औषधी मार्केटमध्ये भेटतात, काही औषधी मार्केटमध्ये भेटत नाहीत. त्या सरांनी तुम्हाला प्लॉटवर येऊन दिल्या, तर काही एक्स्ट्रा चार्जेस घेतले का तुमच्याकडनं?
नाही नाही, जे आहे ते.
नाही ना, जे आहे तेच. बघ, मिशन समृद्धी आम्ही कोणाला पैशासाठी ते रिकमेंड करत नाही आहे. जर तुमचा फायदा होत असेल, हां, पैशासाठी त्या गोष्टी करत नाही.
मला तर नाही वाटत सर तुम्ही पैसे
फक्त एवढं आहे की तुमचा उद प्लॉट चांगला होणं हे आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. तर तुम्ही समाधानी आहात?
उद्देश आहे. हो,
आज बोलायला गेलो तर खूप काही गोष्टी आहेत आपल्याकडे, पण आज व्हिडिओ पण खूप मोठा होतो आहे.
भरपूर आहे सर.
शेतकऱ्यांना शॉर्ट बट स्वीट पण खूप आवडते.
बघा सवय लागलेली आहे.
तर समाधानी आहे तुम्ही सर्व?
हो सर,
जे काही ट्रीटमेंट घेतली, जे काही तुम्हाला औषधी पुरवल्या गेल्या, ज्या जैविक असतील, रासायनिक असतील, त्यांचा योग्य फायदा तुम्हाला वाटतो आहे आणि समाधानी आहात पूर्णपणे?
शंभर टक्के.
तुम्ही यांना वेळेवर सर्व्हिस दिली त्याबद्दल तुमचेही मनस्वी खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
कारण आज शेतकऱ्यांना औषधांची गरज आहेच, पण त्याचबरोबर सर्व्हिसची सुद्धा गरज आहे, ती तुम्ही त्यांना वेळेवर पोहोचवली, तुमचे सदा धन्यवाद. बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा मी सर्व प्लॉटची तुम्हाला एक नजर दाखवतो. या ठिकाणी हा प्लॉट आहे यांचा, दोन एकराचा हा प्लॉट आहे. या ठिकाणी हा वरती प्लॉट आहे आणि इकडनं जर बघितलं ही सध्या तोडणी सुरू आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि ही डाब आहे, तर डाबामध्येच यांची थोडीशी डम्पिंग जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ज्या ठिकाणी पाणी साचते अशा ठिकाणी डम्पिंग आहे, पण ते वाढलेलं प्रमाण अजिबात नाही आहे. आणि या ठिकाणी डाबा असून सुद्धा इकडं अजून जे कोकड्याचं किंवा चुरडामुरडाचं प्रमाण म्हणतो आपण, त्याचं प्रमाण इकडं डाबामध्ये सुद्धा नाही आहे. तर वरची कंडिशन आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर कशा पद्धतीनं हा प्लॉट आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, जेणेकरून मिशन समृद्धी अंतर्गत त्यांनाही माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपल्याला पुढे घेऊन जाता येईल आणि त्यांनासुद्धा समृद्ध बनवता येईल. तर कसा वाटतो हा प्लॉट कमेंटमध्ये सांगा.
आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत करा. धन्यवाद.